अवधूताय वा.
दिगंबरी बाधता अवधूताय वा.
दिगंबराय बाधता अवधूताय वा.
दिगंबराई बाधता अवधूताय वा.
दिगंबराय बाधता अवधूताय वा.
दिगंबराई बाधता अवधूताय वा.
दिगंबराय वादता अवधूताय वा.
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदम
ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुनागे नागिचय गुरुपरं दैवतं गुरुपरंतरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
चलं सद्गुरु तं नमामि नमामि. गुरुकृपा
सद्गुरुनाथ महाराज की जय.
श्री जीवहिताय नमो नमः. श्री आनंदकंदाय नमो नमः. श्री परमहंसाय नमो नमः. श्री हंसरूपाय नमो नमः. श्री देवदत्ताय नमो नमः. श्री अवधूताय नमो नमः. श्री शारदत्ताय नमो नमः. श्री आत्मी माताय नमो नमः. श्री सर्व संत मंत्र ऋषी मुनिये नमो नमः. हंसाचे कोणी उत्तरे बोलते झाले परात्पर, तुम्हाशी सत्वर काया निमित्त निर्माण केली.
हंसाचं उत्तर ऐकून देव बोलू लागले, तुम्हाला निर्माण करण्याचं निमित्त काय बाबा, म्हणजे कशासाठी निर्माण केलं, काय कारण आहे?
जीव परामायेने नेला क्रमभूमीशी जाऊनी जाऊनी तुला, म्हणून तुझ निमित्ताला ज्योतीतून काढिली.
हा जीव आहे तो परामायने नेला म्हणून तुला ज्योतीतून काढलो, त्या जीवाचा उद्धार करण्यासाठी या निमित्त तुला निर्माण केले बाबा म्हणजे.
तुला मी पूर्ण करीतो उपदेशे युगाचे पूर्ण अंश, विहंगम मीन मार्गास पिंपलिकासे सांगतो.
आता तुला मी सर्व उपदेश करतो, म्हणजे सर्व काही ज्ञान सांगतो. चार युगाचे चार ज्योती काढून मी अवतार त्या वाट लावली ती जीवाच्या उद्धारासाठी. आणि मार्ग विचार आता म्हणजे विहंगम मार्ग, पिपलिका मार्ग, तर त्या मार्गाची गुण मी तुला सांगतो. म्हणजे विहंगम काय होय, पिपलिका काय होय, तर हे सर्व तू ऐक बाप्पा म्हणजे.
कपिला मार्गाच्या खुणा तुला सांगितले आमुच्या प्रज्ञाना, जेणे जीवाचे उद्धरणा ते मी खुण सांगतो.
कपिला मार्ग या सर्व खुणा मी तुला सांगितल्यात आणि जीवाच्या उद्धारासाठी हे मार्ग आहे. जीवाच्या उद्धारासाठी सर्व खटाटोप आहे. जीवाला नाना प्रकारचा बोध व्हाव यान त्या मार्गानं जीवाची ऊर्ध्वगती होऊन जीव मोक्षाला यावा आणि जीव ज्ञानी व्हावा या हेतूतून सर्व काही हा उद्बोधक ग्रंथ करण्याचं, देवानं त्याला ज्ञान देण्याचं जर काही कारण असेल तर हेच आहे. म्हणून
त्रतायुगे कपिल मार्ग आहे, अमृत गायत्री उत्पन्न पाहे, श्रीधर गोत्र निराळ हे वेद पाहे आथरण अथर्ण.
आता कर्तायुगाच्या ठिकाणी कपिला मार्ग आहे, म्हणजे अथर्व वेद आहे आणि गोत्र
अमृत गायत्री उत्पन्न आहे
अमृत गायत्री उत्पन्न झाला, श्रीधर गोत्र, श्रीधर गोत्र आहे.
श्रीधर गोत्र. त्रेतायुगे पिंपलिका मार्गे अलक्ष्य गायत्री परम पवित्र, विश्वधर गोत्र शुद्ध पात्र वेद पवित्र श्याम तू.
हो, मग आता त्रेतायुगाला पिपलिका मार्ग आहे आणि आलक्षी आलक्षी गायत्री गोत्र आणि
अलक्ष्य गायत्री गायत्री पवित्र गोत्र विश्वधर गोत्र आहे,
विश्वधर गोत्र आहे पुढचे हा शुद्ध पात्र.
शुद्ध पात्र वेद पवित्र वेद पवित्र तो. द्वापार युगा लागून मीन मार्गाची जाण, अकाल गायत्री श्रीधर गोत्र घन वेद जाण यजुर्वेद तू.
हा द्वापार युगाच्या ठिकाणी मीन मार्ग आहे, अपार गायत्री आहे, श्रीधर गोत्र आहे आणि मीन मार्ग आहे. म्हणजे
कलीमध्ये विहंगम मार्ग आजपा गायत्री पवित्र, शालीम गोत्र जगत्र वेद पवित्र ऋग्वेद तू.
कलियुगामध्ये ऋग्वेद आहे आणि व्यंगम विहंगम मार्ग आहे.
विहंगम मार्ग
आजपा
आजपा गायत्री पवित्र.
आजपा गायत्री मंत्र पवित्र आहे या ठिकाणी. हम्म
चार युगा चार मार्गे चार वेद चार गायत्री पवित्र, त्यामध्ये जीव शुद्ध पवित्र आहे हंसा सखयारी.
हो, मग आता हे चार मार्ग, चार युग आणि अशा याच्यामध्ये तो हा जीव शुद्ध पवित्र आहे बाप्पा. म्हणजे ह्या मार्गानं जीवाची ऊर्ध्वगती केली जाते, अशा प्रकाराचा जीवाला बोध दिला जातो. म्हणजे
जीवाचे सांख्य गोत्र आहे मूळ गोत्र माय होये, ऐसी योग नीती शोधुनी पाहे भक्त सखयारी.
खरं जीवाचं तर सांख्य गोत्र आहे आणि मूळ गोत्र माया आहे. म्हणजे आज तसं जीवाचं पाहायला गेलं तर गोत्र सांख्य सैव गोत्र आहे त्याचं जीवाचं, आणि मूळ माया गोत्र आहे म्हणजे.
यावर हे बोले हंस उत्तरे, महाराजा तुम्ही परात्पर, सांगा मज विस्तार निवडून ये स्वामी या.
सगळं काही पुन्हा विस्तारपूर्वक सांगा देवा म्हणजे, निवडून वेगळा करून मला समजेल असं सांगा, असं हंस विनू लागले.
परमेश्वराची माया कोणे मज सांगा तुम्ही निवडून, कोण धाम कोण आश्रम दैवता जाण कोठे राहती.
परमेश्वराची माया कोणती होय, कोणता आश्रम आहे, कोणता धाम आहे, देवता कुठे राहतात, हे सविस्तर सांगा देवा म्हणजे.
हंसाने जीवासाठी केवळ परमहंसावरी घेतले आळ, सगुण सुबळ वेस सबळ तुम्ही दिले स्वामी या.
हो मग आता सगुण वेश मला दिलात तुम्ही स्वामी या म्हणले. आणि मग हंसानं परमहंसावर त्या ठिकाणी लळी घेतली, हाट घेतला की बाबा देवा मला हे सांगा म्हणले, याच्याविषयीचे संपूर्ण ज्ञान सांगा म्हणून असा हाट घेतला.
आता पूर्ण करा उपदेशू, फेडा ज्ञानाचा वासू, जेणे मी तुमच्या जीवासू सोडून आणवीन.
आता पूर्ण उपदेश करा देवा, जेणेकरून तुमच्या जीवाला मी सोडून आणील, याच्यासाठी मला पूर्ण उपदेश द्या.
मुळीच जीवहित स्वामी सद्गुरु, जीवासाठी झाले होते दुःखी फारू, मागुता हंस ऋषी केशी अवतारू, जीवासाठी निर्माण केली.
मुळातच त्या ठिकाणी जीवाच्या जीवाचे हित चिंतक, जीवाचे मायबाप जीवाच्या उद्धारासाठी दुःखी झाले, खेद वाटू लागला. हा जीव असा अज्ञान दशेत पडला बाप्पा, माझं हे लेकरू ताणवलं माझं, ह्या मायेने नेलं, म्हणून त्याच्यासाठी मग उद्धरण्यासाठी हंसावतार निर्माण केला म्हणले तुम्ही.
चैतन्य माया चांग देवासे उत्पन्न केले चैतन्य रूपासे, दहा पदती स्थळासे मोक्षपदासे स्थापिले.
आणि या जीवासाठीच मग चैतन्य मायेचा जो अंश रूप आहे चांगदेव म्हणून जो पंचावतारापैकी एक अवतार आहे, आणि मायेचा अंश घेऊन तो चांगदेव अवतार जीवाला उपदेश देण्यासाठी या कर्मभूमीला तुम्ही पाठवला देवा म्हणजे.
विश्वमाया विश्वरूपे स्थापिले विश्वरूपा, तेने एक विस्वर्ग आणले स्वरूप, सगुणाकारे उभारिले.
विश्वमाया आणि विश्वरूप हे सर्व जीवासाठी स्थापन केलं, तिनं ते एकवीस स्वर्ग निर्माण केले. या सर्व काही रचणुका झाली, सर्व काही सृष्टी निर्माण केली तर बापा या जीवासाठी झाली म्हणजे.
कृपाचार्य चक्रधरे गावतयाचे शेंदुरगड, चैतन्य चैतन्य रूपा भाव कृपाचा उभारा मोक्षपदी स्थापन केली.
चेंदूरगडीचा राहणारा जो चक्रधर आहे तो मूळ पदाचा जीवाला उपदेश करण्यासाठी चक्रधर स्वामीचा अवतार झाला. मायावेश धारण करून तो जीवाच्या उपदेशासाठी आला. म्हणजे
मोह माया अवतारा लागून उत्पन्न झाले क्षीराब्देवाने, दहा अवतार तेथून निर्माण झाले असे गा.
आता हे मोह माया जे आहे अवतार झाले, क्षीराब्दीपासून झाले असे या ठिकाणी सांगते या शास्त्रामध्ये किंवा दहा अवतार तिथून झाले असं शास्त्राशास्त्राचा मत गलबला आहे. आपल्या सिद्धांतामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. अष्टभैरवाचे आठ, विश्वरूप चैतन्याचे दोन असे मिळून दहा अवतार देवाच्या आज्ञेनं या दहा अवतार आलेले आहेत.
त्रिविधी मायेचा उभारा दाविला त्रिगुणी कळा, योग मायेची आगाध लीला कला व्यापारे त्रिलोकी केला.
आता सर्व काय तीन गुणी त्रिगुणी अवतार, रजतम सत्व आदी मिश्रित अवतार, हे सगळे कळा कोणाचे आहेत तर त्या मायेचे आहेत. ज्या ज्या युगाला जे जे काही कार्याची अवताराची जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी आवश्यकता होती, जेव्हा जेव्हा त्या कार्य करायचं होतं त्या त्यावेळा मायेने ते निर्मिती केली. म्हणजे
आधी मायेपासून आधी आधी झाली निर्माण, आदिनाथ तेथून नवानंदा सहित झाली.
आदिमायेपासून आदिनाथ झाले, नवानंदासहित तिथून उत्पन्न झाले म्हणजे त्या आदिमायेपासून.
ब्रह्ममायापासून ब्रह्मविद्ये झाली निर्माण, त्याची परमेश्वर मोक्षे वान शास्त्रामध्ये कथी गा.
ब्रह्मपायापासून ब्रह्मा ब्रह्मज्ञान प्राप्त झालं जीवाला. ब्रह्मज्ञानाची विधी काय आहे ते ब्रह्ममायेपासून कळाली. शास्त्रविधी तिथूनच झाली म्हणजे ते ब्रह्मज्ञानाची.
भोगमाया क्रमसृष्टी जीवा फिरवी क्रमराटी, भोगभूमी सगुण गाठी पडली मिटे जीवाची.
दया भोगमायेनं सगुण राहटी केली निर्माण कर्मभूमीला आणि या जीवाला भोगभूमी केली. जशी की कर्मभूमी आहे, भोगभूमी आहे, तसं भोगभूमी भोगमायेपासून उत्पत्ती झाली म्हणजे जीवाला त्या ठिकाणी जीव हा त्या याच्यामध्ये दाटी केली, त्या ठिकाणी जीवाला अडकून टाकलं म्हणजे त्याने.
ऐसा नवा मायेचा उभारा निला होता आकारा, तेहतीस पदापासून नऊ नऊ माळा बेचाळीसा पदापर्यंत.
हो, तेहतीसापासून बेचाळीस पदापर्यंत जीवाचा जीवाचं राहणं आहे. बेचाळीसच्या पदी एकेचाळीसच्या पदी जीवाचं माहेरघर आहे. परंतु अलीकडं पस्तीसाव्या पदांखाली सर्व माया माया आहेत, बलाढ्य माया आता. आणि मग हा जीवाची चार सृष्टीची रचना केली कर्मभूमीच्या ठिकाणी. कर्मभूमी, भोगभूमी, अंतराळे, सुराळे, सत्य, वैकुंठ, कैलास, क्षीराब्दी, अष्टभैरवी, स्वरूप चैतन्य, एका नव निर्गुण अशा पद्धतीनं सृष्टीची उत्पत्ती आणि जीवाची स्थापना केली.
आता क्रमसृष्टीपासून निरालंब सृष्टीपर्यंत बेचाळीस पदाची खुण तुझ निवडून सांगतो.
आता कर्मसृष्टीपासून निरालंब सृष्टीपर्यंत बेचाळीस पदाचे जे खून आहे ते तुला निवडून सांगतो बाप्पा म्हणजे.
कर्म म्हणून भूमीची या दैवता होती हंसया, प्रथम पदी स्थापोनिया बसविले तौपदी.
आता हे कर्म म्हणून कर्मभूमीची दैवता, या ठिकाणी जीव काय आहे तर कर्मप्रधान आहे. कर्म करावंच लागते जीवाला, ते वाईट करो किंवा चांगलं करो त्याचं फल त्याला मिळेल. जसं की आता मोक्ष पाहिजे असेल तर मोक्षासाठी जे लागते ते कर्म त्याला नामस्मरण करावंच लागणार आहे. प्रपंचामध्ये सु सुखासाठी त्याला काही प्राप्ती करून घ्यायची असेल तर ते बी त्याला त्या ठिकाणी पाप पुण्याची गणना आहे, त्याप्रमाणे त्याला ते पुण्य करावं लागणार आहे. कर्म करा, पाप कर्म केलं पाप भोगावं लागणार आहे. आणि म्हणून या कर्मसृष्टीची मालकीन झाली यक्षिणी आणि या जीवाला स्थापन केली या ठिकाणी आणि हा जीव कर्म कर्मरत झाला.
अष्टदेव योनी दैवता द्वितीयोपदी स्थापिता, तृतीयोपदी दैवता अंतराळीचे गंधर्व असती गा.
मग कर्मभूमीच्या वरी यक्षिणी एक दैवता आणि यक्षिणीच्या वरी अष्टदैवता आता, आणि त्या अष्टयोनीच्या वरी बी अंतराळे देहाच्या ठिकाणी सहा तिथं गणगंधर्व आदीच त्या ठिकाणी पद आहे. असं कर्मभूमीपासून सिलसिलेवार जसं कर्मभूमी, कर्मभूमीच्या भोगभूमी यक्षिणी देवता, मग त्याच्या पुढे अष्टयोनी देवता, त्याच्या पुढे अंतराळे गणगंधर्व, असं त्या ठिकाणी जीवन सांगू लागले.
स्वर्गीचे इंद्रचंद्र सूर्य चतुर्थपदी स्थापोनिया, विश्व कचेरी तया ठाया. विश्व कचेरी तया ठाया.
मग आता स्वर्गामध्ये इंद्र चंद्र आ म्हणजे अंतराळाच्या वर स्वर्ग आहे आणि त्या स्वर्गाच्या अधिपती इंद्र राजा आहे. इंद्राच्या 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 राज्यामध्ये सर्व तेहतीस कोटी देवता कारभार पाहतात.
विश्वाची
त्याच्यामध्येच यमपुरी बी आहे, चंद्र बी आहे, सूर्य बी आहे, यमपुरी आहे, विश्वाचा कारभार आहे. म्हणजे या विश्वामध्ये काय घडामोड झाली, पाप पुण्य सर्वाचा हिशोब त्या तिथपर्यंत केला जातो. तो विश्वाचा कारभार तो इंद्रदेवता बघतो सगळं.
पंचपदी सत्य लोका, सहावे पदी वैकुंठ लोका, सातवे पदी कैलासी देखा, हरिहर ब्रह्मादिक राहती गा.
आता पाचव्या पदावर श्री सत्यलोक म्हणजे ब्रह्मदेवाचं स्थान आहे. वैकुंठाचं सहाव्या सातव्या ठिकाणी महादेव, क्षीरसागरी सातवा विष्णू त्या ठिकाणी, म्हणजे आता त्याच्यावर होतात. पण या विश्वामध्ये जे काही जसं पाच तत्व आता या पाच तत्वावर नियंत्रण आणि देवी देवतावर नियंत्रण, या सृष्टीवर नियंत्रण आणि विश्वाचा कारभार त्या इंद्रापाशी आहे म्हणजे दिला.
त्याच्या पुढे मग जन्म जन्माची उत्पत्ती करायची विश्वाची ब्रह्मदेवाकडे आहे. सर्व विश्वाचं पालन करणं मग तू विष्णूकडे आहे आणि सर्वाचा संहार करायचं कार्य तो महादेवाकडे. आणि सगळ्यावर यायला अं सगळ्याला याच्यावर लक्ष ठेवणारा अजून वरी मग विष्णू क्षीरसागराचा.
शेषशाहीचे दैवता रात होत्या अष्टपदी तत्वता अष्टपदी स्थापिता परमेश्वर तेथून.
आठवं पद म्हणजे शेषशाहीचं देवता त्या ठिकाणी आहेत, तिथं अष्टदेवता राहतात म्हणजे त्या क्षीरसागराच्या ठिकाणी.
सृष्टीचे दैवता स्मशाने ब्रह्मा विष्णू त्रिनयन सप्तपदी स्थापून परिदेव नाही गा.
परिदेव नाही, त्या अष्टदेवतेचा मालक आहे ते क्षीरसागराचा विष्णू खाली. जसं की यक्षिणीचा अष्टदेवता दोन, गंधर्व तीन, स्वर्ग चार आणि ब्रह्मा विष्णू हे सात आणि आठवं पद आहे ते क्षीरसागराचं. या सर्वाचा मालक आहे ते श्रेष्ठ पद आहे, परंतु त्या ठिकाणी देव म्हणता येत नाही, मोक्ष नाही म्हणता.
अष्टपद दैवता असते स्थापिल्या नववे पदाप्रती ते कर्मभूमीचे दैवता होते परात्पर आनंद देव नाही.
आता क्षीरसागराच्या वरी आठ देवता आता अष्टभैरव नाव आहे त्याचे आणि महाबल्लाढ्य रुद्र आहेत ते भैरव आहेत, परंतु एवढे शक्तिशाली आहेत पण ते कर्मभूमीच्याच देवता आता कर्मभूमीच्या रक्षणार्थच हात सगळे, म्हणून ते देव होऊ शकत नाही बाप्पा म्हणते.
विश्वरूपी होत्या दैवता दहावे पदी केल्या स्थापिता नाही परपरमेश्वराची वार्ता दैवता असते गापया.
विश्वरूपाच्या पद आहे अष्टभैरवाच्या वरी विश्वरूप आहे, त्याच्यापासून सर्व विश्वाची उत्पत्ती झाली, तो विश्वाचा मालक आहे या कर्मभूमीचा. परंतु त्याच्यापाशी बी काही एवढ्या देवता आहेत त्याच्या त्याच्या सर्व अधिकाराखाली सर्व कार्य करतात, परंतु तो मोठा आहे म्हणून सर्वश्रेष्ठ आहे म्हणून देव होऊ शकत नाही बाप्पा म्हणजे.
अकरावे पदासे स्थापिले चक्रधरासे कर्मभूमीचे दैवतासे सगुण सरासे जळविले.
हो, त्याच्यावरी मग विश्वरूपाच्या वरी चैतन्य आहे, चैतन्याच्या वरी चक्रधर आहे, तो निर्गुण आहे अकराव्या पदाच्या ठिकाणी आणि हा कर्मभूमीचा मालक आहे. कर्मभूमी या ठिकाणी संपली, कर्मभूमीचा तो माता सर्वाचा वरी श्रेष्ठ तो निर्गुण देवता आहे. म्हणजे
सगुण पिंडाच्या दैवता झाल्या तनपदी बैसविल्या वरते विराट रूप राहिल्या त्याही आता सांगतो.
माता या चक्रधरापर्यंत सगुण पदाच्या देवता आता म्हणजे शक्तिनिशी आता हे जे देवता आता जसं शिवा शिवाची शक्ती पार्वती आहे, जसं क्षीरसागराची विष्णू लक्ष्मी आहे, पण तिथून पुढेच्या दैवता आता ते विराट होतात, जसे की अष्टभैरव, विश्वरूप चैतन्य आणि चक्रधर, आणि त्याच्याही पुढे मग आता विराट देवता आहेत. म्हणजे
चिदमयेचे अकरा रुद्र होते स्थापविले एकादशा प्रती विराट रूपाची देवता होती तेही तुझ प्रती सांगतो.
हा विराट रूपाचे देवता होते ते अकरा रुद्र आहात, मग ते कसे आहात काय नाही ते तुला सर्व सांगतो ऐक. मग
बारा ज्योतिर्लिंगासे बारा ब्रह्मे राहते ते तेचे देवताशी बैसविले द्वादश पदाशी आनंद देव नशेगा.
आनंद देव नाही त्या ठिकाणी बारा ब्रह्म्यात राहतात, विकार सृष्टीच्या ठिकाणच्या देवता होत आहे, परंतु त्या ठिकाणी बलाढ्य हाता विराट हात मोठे हात सामर्थ्यशाली हात, परंतु त्या ठिकाणी आनंद नाही, आनंद देव नाही.
त्रयोदशी तेरासनी चरया ते विराट रूपी दैवता असते या तेही बैसविले पदा लागून या परी आनंद देव नाहीची.
त्रयोदशी तेराव्या पदाचा राहणारा देव आहे, परंतु ते बी बलाढ्य आहे, विराट आहे, मोठा आहे, प्रतिभाशाली ऐश्वर सर्व काय त्यांच्याकडे शक्ती आहे, परंतु आनंद नाही, मोक्ष नाही.
चौदावे पदी चौदा मनु तेही दैवता केल्या स्थापन. पंधरावे पदी सुरवर गणू केल्या स्थापन दैवता लागी.
चौदाव्या पदी चौदा म्हणून आहे, ते बी दैवताच होता, म्हणजे दैवता स्थापन केल्या, त्या ठिकाणी देव नाही म्हणजे आनंद नाही.
सोळावे पदी सोळा सिद्धे सतरावे पदी गणगंधर्व अठरावे पदी अष्ट इंद्र ते पर परमेश्वर नसती गा.
हो त्याच्यावरही आता गणगंधर्व जसे विकार सृष्टीला कर्मसृष्टीला आहे तसे त्याही ठिकाणी वरी सांगितलेलं आहे. या ठिकाणी तिथे ते दैवताचा राजा आहे, परंतु मोठे आहेत, उच्च पद आहे, म्हणून काय तो आनंद होऊ शकत नाही दैवताच हातामध्ये.
चंद्रप्रभासे ते राती विराट दे एकोणीसावे पदाचे ठाई परमेश्वर ते ते नसेगा.
एकोणीसाव्या पदावर निजामचा श्रीकृष्ण परमात्मा आपण म्हणतो, परंतु देवताच आहे, ईश्वर नाही, देव नाही, आनंद नाही, मोक्ष देऊ शकत नाही म्हणून.
विराट देवता हिरण्य गर्भकांडे राहती विसावे पदी प्रचंड ते देवताची अखंड परी आनंद देव नावेची.
तर ते विसावं पद आहे, विराट हिरण्यगर्भ देवता त्या ठिकाणी आहे. हा कर्मसृष्टी झाल्याच्या नंतर विकार सृष्टीचा निर्गुण आहे, परंतु त्या ठिकाणी बी मोठा आहे, विसाव्या पदीच आहे, परंतु त्या ठिकाणी मोक्ष नाही, आनंद नाही.
विसावे पदापासून जाणे झाले तो पद निर्माण ब्रह्मसृष्टी स्थापन पिंड ब्रह्मांड उभा रागा.
हो, आता पुढे मग आता विसाव्या पदापासून पुढे तो पद निर्माण झाले, ब्रह्मसृष्टीचा उभारा पुढे आहे म्हणजे.
प्रति माया राणी ब्रह्मदिकाची जननी पिंड ब्रह्मांड उभवनी तिजपासून झाली अशी.
आणि त्याच्यावर ते मायाराणी आहे आणि सर्व ब्रह्मांडाची जननी आहे. सर्व पुऱ्या जेवढ्या देवी देवता आहेत त्याची जननी आहे. संपूर्ण हे देवी देवता जीवादी सृष्टी या सर्वांची माता आहे, ते उत्पन्न करते श्रेष्ठ वरी माता म्हणजेच माया आहे.
आता स्वरूपाच्या दैवता ते सांगतो हंसा सुता बावीसावे पदाची वार्ता तुझ त्वरित सांगतो.
बावीसाव्या पदाचं वार्ता त्या ठिकाणी कोणती देवता ते मी तुला सांगतो म्हणजे ऐक हंसा म्हणजे.
माया चिन्मय पदावरते भृगु विभूती तेही देवता होते स्थापिल्या बावीसावे पदावरती तेही देव नाही तिया.
हो, माया ही भू भृगु देवता आहेत, मोठ्या बलाढ्य माया आता त्या ठिकाणी, परंतु ते देवता स्वतः म्हणजे देव नाही म्हणजे.
विश्वधाम पदावरी भृगु देवता तेविसावे पदी केल्या स्थापिता तो परमेश्वर नाही तत्वता परात्पर नाही.
हो, बावीसाव्या तेविसाव्या पदाच्या ठिकाणी माया आता मोठ्या, परंतु त्या ठिकाणी ईश्वर म्हणजे देव नाही, आनंद नाही, मोक्ष देऊ शकत नाही, तर का ते देवताच आता म्हणजे.
कैवल्य पदावर निशब्द माया स्थापिले चोवीस पदिया ते दैवता आहे परम हंस तनया आनंद देव नसेगा.
हो, कैवल्य माया आहे, नाव कैवल्य आहे, परंतु कैवल्य त्याच्याकडे नाही, मोक्ष नाही, ते देवता स्वतः म्हणजे त्या ठिकाणी आनंद नाही. बरं, राहिलेला भाग उद्या. आनंद देवता सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश गाती भक्त जन आनंद गरजती आनंदाचा मेळा
उजळल्या ज्योती स्वानंदाचा मेळा प्रेमी नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु
स्वरूपा सगळा
जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव
सर्वातीत आनंद सर्वाचे सार
आकार निराकार पराहुन पर
मूळ माया चैतन्य रचला संसार
पिंडे ब्रह्मांड गाविलाकारी.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
कल्पिता ब्रह्मा
माईका सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळी मृगजळ संसार भ्रांतीचे पड आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्मा केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा रक्षाक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय. आत्रे अनुसया माई की जय.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
दत्तात्रेय
महाराज की जय.
देवा देता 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 देता
देवा देता देता देवा देता.